आपण सभ्य माणसं हो. मग सगळ्या साड्या काय दुकानातच बघायच्या का सांगा बरं? दुकानात एखादी लावलेली आपण बघितली दोन मिनिटं थांबून, लगेच तो दुकानदार म्हणतो न्या जावा वहिनीला चांगली दिसल. आता वहिनी काय हिची मावस बनाई हो, ह्याला काय माहिती वहिनी कशी. मग आपण तुमच्या माझ्यासारखे आपली सामान्य गरीब माणसं काय करतो, आपण आपल्या हिंडत्या फिरत्या साड्या बघतो. कोण न्या म्हणतंय का, का कोण आवडल्या घेऊन जावा कोण म्हणलंय का हो? आपलं आपण आपलं जाता जाता बघतो. आपण असं जरा वळून बघितलं की बायको आपल्याला म्हणते होय हो आत्ता गेलेली महिला बघितली का? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अवघड. बघितले म्हणले तर हा तुम्ही काय सोडताय, आणि नाही म्हणलं तर कुठं वर तोंड करून फिरता हो. आणि हे डॉक्टरांचा तर मला असा राग आहे बरं काही, कुठं पाप फेडणार आहे ते कुणास. ही सगळ्या महिलांना सामील बरं काही, कसली दणदणीत महिला असो, चौघांनी धरून डॉक्टरकडे नेली, तळलेल्या पुरीगत टम फुगलेली असली तरी डॉक्टर म्हणतंय हिला रक्त कमी आहे. बरं कुठल्या महिलेला चार बाटल्या रक्त लावलंय असं कधी दृश्य बघितलंय का हो? जर असलं तर मला दाखवा की बाबा एखाद लेडीज झोपल्या आणि तिला रक्ताची बाटली लावली. पुरुषाला बघा तर रक्त कमी आहे म्हटलं की लगेच म्हणते घेऊन या, बदली कोणतर आणा, आज लावून त्याला मोकळा करून कामाव घाली होती. पण लेडीज असली म्हणलं की डॉक्टर म्हणतो हिला रक्त कमी आहे, हिला दूध द्या, सफरचंद द्या, रताळ द्या, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिला विश्रांती द्या. आता हिला विश्रांती द्यायला ही काय रोजगार हमी कामाला जाते का सांगा बरं? मग अशा अवस्थेत मी बायकोला दवाखान्यात घेऊन गेलो तर डॉक्टर म्हणले वहिनी का आलाय? बायको म्हणले मला कसंच होतंय. डॉक्टर म्हणले तुम्हाला पाण्याची अलर्जी आहे, तुम्ही अजिबात भांडी घासू नका. बायकोनं माझ्याकडे बघितलं आणि म्हणले काही अडचण नाही. ठीक आहे म्हटलं, आता रोज तोंड वाजवतोय, आज भांडी वाजायला लागते. पुन्हा म्हणला धुनी सुद्धा नका अजून. बायकोनं माझ्याकडे बघितलं आणि म्हणले काही अडचण नाही. ठीक आहे म्हणलं, उभ्या उभ्या पिळून टाका तिने. पुन्हा म्हणला स्वयंपाक सुद्धा करू नका, आता लयच व्हायला लागलंय. म्हणून म्हटलं डॉक्टर माझ्या बी कशात जरा खाऊ खाऊ, तर मला म्हणतं बिडी वाढता काय?
नाही म्हणलं गांजा ओढतो. आला का कधी तर आमच्या बाजूने बोलत जा की म्हणलं. परवा सासरवाडीला गेलो तर सासू अशी माझ्याकडे बघून फुस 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 फुस. आयला म्हणलं हिच्या काय अंगाबिंगात आलं का काय म्हटलं. उशेर माझ्याकडे बघून म्हणते, जावाय बापू, माझ्या मुलगीला मी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळल्या. मी म्हणलं पण तिला सांभाळताना आमच्या हाताला फोड आलं त्याचं काय म्हटलं.